गृहमंत्री अमित शहांनी आता महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीमध्ये आता पुढील कारवाईच्या बाबतीत विचार होऊ शकतो. देशाच्या अंतर्गत सुरक्षेचा सुद्धा आढावा घेतला जाणार आहे. सोमेश कोलगे आपले दिल्लीतले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. सोमेश.
नक्कीच आज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या दुपारी दोन वाजता बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्व या पुढील राज्यांचे जे सर्व सीएम आणि डीजीपी आणि मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, मुख्य सचिव आणि मुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. या राज्यांमध्ये jammu kashmir, जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल, पंजाब, राजस्थान, गुजरात, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, सिक्कीम, पश्चिम बंगाल आणि लेह लडाख या सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना, मुख्य सचिवांना आणि पोलीस महासंचालकांना या बैठकीत सहभागी व्हायचंय. अमित शहा ही बैठक घेणार आहेत. अमित शहांच्या बैठकीमध्ये हे सर्वजण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी होतील अशी माहिती मिळते. आज दुपारी दोन वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि अंतर्गत सुरक्षेच्या दृष्टीने, तयारीच्या दृष्टीने या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. तसंच आज होणाऱ्या मॉक ड्रिल विषयी सुद्धा या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.